पैलवान विजयी. भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि सागर डिंगोरे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये. सागर एकवीस तेवीस. आणि त्यानंतर सद्दाम शेख कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
चला दोन्ही पैलवानात आखाड्यात. वा. आणि ही कुस्ती लावण्यासाठी रणवीर व्यासपीठाकडे जायचंय. उपायुक्त सन्मान्य महादेवजी जगताप साहेब, माधव माधव जगताप साहेब, उपशहर प्रमुख शिवसेना संजयजी डोंगरे, विभाग प्रमुख सन्मान्य संतोषजी लांडगे, उद्योजक संदीपबाबा चोंदे, अशोकराव चोंदे, ओमकारजी भगत, त्याचबरोबर आयोजक प्रमोदनाना भानगिरे, त्याचबरोबर बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे, आपण आखाडे द्यायचे.
माधवजी जगताप दबंग अधिकारी, पुणे महानगरपालिका, एक वेगळा दरारा निर्माण केला.
हा हो, माधवजी जगताप साहेब, हो वा, एक कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे, अशोकराव माने, उपमहाराष्ट्र केसरी, या माधवजी जगताप साहेब एक धमग दबंग असे अधिकारी, कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक पुणे शहर आहे, असे उपायुक्त महादेवजी जगताप साहेब.
हर्बल वॉर्निंग ब्ल्यूला मिळालेला आहे.
वा, या सगळे थांबा थांबा, हलगे थांबा जरा, थांबा, हो हा फोटो घेऊ द्या, थांबा.
आणि कुस्ती झोनच्या बाहेर ब्ल्यूचा पाय गेला, रेडला पॉइंट.
वा, धन्यवाद.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
वा जगताप साहेब आदरणीय आणि एक कर्तव्यदक्ष, एक दबंग अधिकारी म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे असे माधवजी जगताप साहेब आज आपल्या सेना केसरी स्पर्धेला आवर्जून उपस्थित आहेत. आणि त्याबरोबर संजय डोंगरे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख संतोषजी लांडगे, विभाग प्रमुख संदीप आवाज चोंदे.
ब्ल्यूला पॅसिव्हिटी मिळालेली आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे. ब्ल्यू
नेपाळी जो हा होता त्याचे नेपाळी कुस्ती होती बा, ते काय
तिकडे दुसरा होता. हा बोला.
हलगीच्या निनादामध्ये पाहुण्यांचा वरती स्वागत.
हो, हिंद केसरी मॅटवरचे पहिले हिंद केसरी अमोलभाऊ बराटे या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. संयोजन कमिटीच्या वतीनं अमोलभाऊ बराटे आणि
पॅशिवटीचा पॉइंट रेडला मिळालेला आहे.
पुणे तालीम संघाचे अध्यक्ष, पुणे तालीम संघाचे अध्यक्ष आहेत आणि मॅटवरचे पहिले हिंद केसरी दोन हजार तेरा, कारण सत्कारालाच मी होतो त्यांच्या, मोठा सत्कार कोथरूडला
सद्दाम शेख कोल्हापूर, अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन भोज सांगली तांबड्या पट्टीमध्ये, अजित चौले.
त्यांनी आयोजन केला होता. ते अमोल भाऊ बराटे. आणि कुस्ती सुरू. अक्षय मांगडे हा मूळ मांगडेवाडीचा दाता, सध्या बारामती त्याचे वडील उपस्थित आहेत. आणि उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ यांचा पृथ्वीराज, अखंड महाराष्ट्र नव्हे अखंड हिंदुस्थान गाजवणारा नॅशनल स्पर्धा ही. आणि नुसतं मैदान नाही मंडळी किंवा महाराष्ट्र केसरी नाही तर नॅशनल स्पर्धेमध्ये मेडल मिळवणारा हा पृथ्वीराज मोहोळ.
स्कोर आहे पाच झिरो, रेड पाच, ब्ल्यू झिरो.
खानदानी कुस्तीची परंपरा, कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ. वा, मामांनी जे कार्य केलं, पिढ्यान पिढ्या येवले शेरोप लाविले द्वारे, त्याचा वेलू गेला गगनावरी. आ ज्यांना सुरुवात केली पहा, संघटन पाहिजे. आवळ्याची मोठ आणि पैलवानांची संघटना अशक्य. आणि जर झाली, त्यावेळचे महसूल मंत्री भाऊसाहेब हिरे मामासाहेबांना म्हणले, मामा हे शक्य नाही. पण मामा जिद्दी होते. यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई यांचे जीवाभावाचे मित्र होते. महाबळेश्वरला भेटायला गेले आणि मला काढायची आत. आणि त्यावेळेस भाऊसाहेब हिरेनं सांगितलं, मामा जर हे केलं तुम्ही, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत तुमचं नाव राहील. असे मोठ्याचे आपल्या मुळशी तालुक्यातील मामासाहेब मोहोळांनी कुस्तीला खरोखर राजश्री शाहूराजानंतर लोकाश्रय दिला, कुस्तीला सन्मान मिळवून दिला. ते याच आपल्या पुणे जिल्ह्याचे सुपुत्र. संघटन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद दोन दहा एकोणीसशे त्रेपन्न साली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. चारच महिन्यात पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली. चारच महिन्यात कितीला कुस्तीला, आणि त्यातून निर्माण झाली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद दोन दहा एकोणीसशे त्रेपन्न साली.
झोळीचे दोन गुण.
वा, दोन्ही वयानं पोरं कमी आहेत, खणखणीत तब्येत. पृथ्वीराज मोहोळ.
अमृता मोहोळ त्याचे आजोबा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यावेळेस मैदानी कुस्तीला चिड्डी पकडण्या प्रघात असायचा. मुलतानी डाव अमृतानच मारावा. हॅलो, बोला की. हो हो.